नमस्कार प्रेक्षको, marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. 25 डिसेंबर 1927 या तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं महातळावर दहन केलं होतं. मनुस्मृती ही जाचक आहे आणि ती इथल्या सर्वसामान्य महिला आणि इतर नागरिकांसाठी पोषक नाही. ती जाचक आहे, त्यासाठी तिचं दहन केलं होतं बाबासाहेब आंबेडकरांनी. तुम्ही म्हणाल की हे आज सांगण्याचं नेमकं कारण काय आहे? महाराष्ट्रामध्ये याच मुद्द्यावरून वातावरण तापलेलं आहे आणि राजकारणामध्ये विरोधक सत्ताधारी एकमेकांवर कसे तुटून पडतात ते आपल्याला नव्यानं सांगायची गरज नाही आणि ते एकमेकांवर आता पुन्हा एकदा मनुस्मृतीच्या मुद्द्यावरून तुटून पडलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने आणि शिक्षण प्रसारक मंडळाने जे आहे ते मनुस्मृतीचे श्लोक आणि काही मुद्दे शालेय अभ्यासक्रमामध्ये आणण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यावरून महाराष्ट्रामध्ये वातावरण तापलेलं आहे. महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते jitendra avhad यांनी या निर्णयाच्या विरोधामध्ये एक आंदोलन पुकारलं होतं आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये मनुस्मृतीचं दहन करणारं पोस्टर jitendra avhad आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातामध्ये होतं. ते आव्हाडांनी पोस्टर रागाच्या भरामध्ये फाडलं आणि ते फेकून दिलं. या सगळ्या मुद्द्यांवरून आता jitendra avhadांना विरोधकांनी घेरण्याचा प्रयत्न केला आहे, किंबहुना घेरलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी सांगितलं की jitendra avhadांनी जी चूक केली आहे ती चूक अक्षम्य आहे आणि त्यांना आम्ही धडा शिकवणार आहोत. उद्या संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही jitendra avhadांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आंदोलन करणार आहोत. आता या सगळ्या गोष्टी आम्हाला नव्यानं नाही आहेत, मी सुरुवातीलाच सांगितलं. मात्र jitendra avhad यांनी या सगळ्या गोष्टींचा जे आहे ते विचार करून आपल्याकडून चूक झाली ती अक्षम्यच आहे, ती अनावधानानं झालेली आहे, रागाच्या भरामध्ये झालेली आहे असं म्हणत सर्व समाजाची जाहीर माफी मागितली आहे. jitendra avhadांनी व्हिडिओ जाहीर केला आहे, काय म्हटले ते पाहूयात.
कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जय भीमशिवाय भाषण संपत नाही. मी कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहेत असं म्हटल्याशिवाय थांबत नाही. मला कधीही काही वाटत नाही त्यांना बाप म्हणत असताना. त्या बापाचं पोस्टर माझ्या हातनं फाडलं जाणं किंवा त्यांचा फोटो फाडला गेला की नाही हे मला माहीत नाही आहे, पण तरीही जे काय झालं असेल ते अत्यंत वेदनादायी आहे. त्याबद्दल मी माफी मागितलेली आहे, माफी मागतोय आणि माफी मागत राहीन. माझ्या हातनं चूक झालेली आहे. तर ह्याच्याबद्दल जे काय राजकारण चालू आहे ते चालू आहे, त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. म्हणजे राजकारण करतायत, दुर्दैवाने ते मनूबद्दल बोलतच नाहीत, त्यामुळे त्यांना आंबेडकरांबद्दल किती प्रेम आहे डॉक्टर.
आता जितेंद्र आव्हाडांनी माफी मागितली जरी असली तरी जितेंद्र आव्हाडांना माफी करायची नाही आहे, त्यांना आम्ही धडा शिकवणार आहोत असा पवित्रा भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. मात्र मला या ठिकाणी जाहीरपणे सांगावं वाटतं की जितेंद्र आव्हाड एक ओबीसी नेते आहेत. बाबासाहेब आंबेडकर काय आहेत हे जितेंद्र आव्हाडांना कुणी सांगायची गरज नाही. नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार संविधान सोबत घेऊन आणि संविधानाच्या विचारावर मार्गावर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या मार्गावर चालणारा एकमेव ओबीसी नेता म्हणजे जितेंद्र आव्हाड आहेत. आजपर्यंत मला जसं कळतं तसं आजपर्यंत कुठलाही ओबीसी नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझा बाप आहे असं म्हटलेलं मी कधीही ऐकलेलं नाही. मात्र महाराष्ट्रासह देशभरामध्ये एकमेव असा नेता आहे जितेंद्र आव्हाड, ज्यांनी जाहीर भाषणामध्ये आणि जाहीर कार्यक्रमात सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर माझा बाप आहे असं म्हणून दाखवलं होतं. काय म्हटलं त्यांनी पाहूयात.
मी म्हणीन जय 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 भीम, तुम्ही हात उंचवून म्हणायचं जय भीम जय भीम. हे मी सगळीकडे जातो, मी उत्तर प्रदेशमध्ये गेलो तरी हेच म्हणायला लावतो, मी बिहारमध्ये गेलो तरी हेच म्हणायला लावतो, महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी हेच म्हणायला लावतो, कारण का मी असं मानतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा माझा बाप आहे. जय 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 भीम. अहो हात तो उचला, हात तो उचला सगळ्यांनी, हात पण उचलताना दुखतो की काय? जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम.
तर हा जितेंद्र आव्हाडांचा व्हिडिओ होता, 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि तो मी शोधून काढला. मला माहीत होतं, कारण मी याच्या अगोदर ज्या दिवशी तो व्हिडिओ फ्लॅश झाला त्या दिवशी मी व्हिडिओ तो पाहिला होता जितेंद्र आव्हाड म्हणलेले, आणि त्याच्यानंतर मला क्लिक झालं की जितेंद्र आव्हाडांनी अशा अशा प्रकारचे उद्गार काढलेले होते. आता हा व्हिडिओ फार जुना आहे, मात्र जितेंद्र आव्हाडांकडून काल जी चूक झाली त्याबद्दल त्यांनी माफी मागितलेली आहे. म्हणजे आता त्यांना काही टॉर्चर आणि ट्रोल करायचं काही कारण नाही असं मला वैयक्तिक वाटतं. कारण काय आहे की जितेंद्र आव्हाड हे नेहमी बहुजनवादाचे पुरस्कर्ते राहिलेले आहेत. मग राजकारणामध्ये अनेक गोष्टी चालतात, मात्र जितेंद्र आव्हाडांनी त्यांची बहुजनवादी सेक्युलरिझमची जी काही बाजू आहे ती कधी त्यांनी सोडलेली नाही. आणि जितेंद्र आव्हाड, मी सांगितलं तुम्हाला की ओबीसी नेत्यांमध्ये एकमेव असा माणूस आहे की भीम माझा बाप आहे म्हणणारा. इतकी धमक जितेंद्र आव्हाडांपेक्षा कुठल्याही नेत्यांमध्ये नाही, तो कुठलाही नेता असू द्या ओबीसींचा. मात्र जितेंद्र आव्हाड जेव्हा जेव्हा संविधानाच्या विरोधामध्ये काही कारवाया केल्या जातात, काही गोष्टी केल्या जातात, बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली जाते, त्यांच्या विचारांची विटंबना केली जाते, दलित समाजाची विटंबना केली जाते, तेव्हा नेहमी जितेंद्र आव्हाड हे जाणीवपूर्वक पुढे येऊन निषेध व्यक्त करत असतात. हे आम्हाला विसरून चालणार नाही. जितेंद्र आव्हाडांच्या विरोधामध्ये अनेक गोष्टी उभ्या होणार आहेत आणि झालेल्या आहेत, त्यांना ट्रोल केलं जातं आहे. मूळ मुद्दा असा आहे की ज्या मनुस्मृतीला बाबासाहेब आंबेडकरांनी दहन करून संपवलं ती मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये आणण्याचं नेमकं कारण काय आहे?
तुम्हाला मनुस्मृती मान्य आहे का? जे विरोध करतायत जितेंद्र आव्हाडांना त्यांना मनुस्मृती मान्य आहे का? म्हणजे जितेंद्र आव्हाडांचा मुद्दा पुढे करून मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये घातली, हे सगळं त्यांना पडद्याखाली टाकायचं आहे, त्याच्यावर पडदा टाकायचा आहे का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. आता जितेंद्र आव्हाडांपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नेमका कोणी कोणी केलेला आहे या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये मी बोलून दाखवणार आहे. आज इथपर्यंत थांबतो. जितेंद्र आव्हाडांनी जी गोष्ट बोलून दाखवली, जितेंद्र आव्हाड यांनी चूक झाली आणि माफी मागितलेली आहे, त्यामुळे विषय त्या ठिकाणी संपतो. मात्र इथं विरोधकांकडून जितेंद्र आव्हाडांचा विरोध केला जातो, निषेध केला जातोय आणि राजकारणसुद्धा केलं जात आहे. मुळामध्ये मनुस्मृती ही दहन केलेली आहे आणि मनुस्मृतीचे विचार नेमके काय आहेत? आता मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये आमच्या लेकराबाळांना जर पुढच्या भावी पिढीला अभ्यासक्रमामध्ये आणून सांगायची असेल तर याचा अर्थ नक्कीच आहे की महाराष्ट्रामधलं संविधान संपणार आहे आणि मनुस्मृती येणाऱ्या 2024च्या निवडणुकीनंतर लागू होणार आहे असं आता म्हणावं लागणार आहे का? याचं उत्तर भारतीय जनता पार्टी आणि इतर लोकांनी दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आम्हाला जाहीरपणे सांगाव्या लागतात. जितेंद्र आव्हाडांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला बोलून दाखवलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये कुठल्या नेत्याने कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचा अपमान केलेला आहे हे तुम्हाला जाहीरपणे सांगणार आहे. आजचा व्हिडिओ इतकाच आहे. हे जाहीर बोलणं गरजेचं होतं म्हणून आणि व्हिडिओ जितेंद्र आव्हाडांचा तो दाखवणं गरजेचं होतं म्हणून मी तुम्हाला इथं काही 2 मिनिटांमध्ये बोलण्यासाठी या ठिकाणी आलो. जाहीरपणे उद्याच्याला कोण नेता कसा आणि कुठल्या पार्टीचा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कसा त्यांनी अपमान केलेला आहे, या सगळ्या गोष्टी जाहीरपणे मांडेल. मात्र जितेंद्र आव्हाड चुकलेले नाहीत, अनावधानाने त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मात्र त्यांनी सांगितलं की मी चुकलो आहे, माझी चूकच आहे आणि ती अक्षम्य आहे, त्याबद्दल मी तमाम सर्व समाजाची माफी मागतो असं त्यांनी जाहीर बोलून दाखवलं. त्यामुळे त्यांना माफ करायला काही हरकत नाही आणि ते चुकले आहेत असं म्हणून त्यांनी माफी मागितलेली आहे. त्यांनी स्वतः काही वेगळ्या गोष्टी आपण माफी मागणार नाही, मी काय चुकलोच नाही असं अजिबात म्हटलेलं नाही. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी माफी मागून टाकलेली आहे, कारण मनामध्ये काहीच नाही आहे. नेहमी बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार, संविधान आणि संविधानाला काही ठेस पोहोचू नये, संविधान रक्षण व्हावं अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये, चळवळीमध्ये, आंदोलनामध्ये नेहमी जितेंद्र आव्हाड पुढे राहिलेले आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतो की छाती ठोकपणे भीम माझा बाप आहे म्हणणारा एकमेव ओबीसी नेता म्हणजे जितेंद्र आव्हाड आहेत. या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला कशा वाटतात तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.